मित्रांनो, बघूया संपूर्ण महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभाव. बाजार समिती लासलगाव आवक 340 क्विंटल, कमीत कमी 3000, सरसंद्राई 4031, जास्तीत जास्त दर 4100 रुपये क्विंटल. लासलगाव विंचूर आवक 960 क्विंटल, कमीत कमी 3000, सरसंद्राई 4100, जास्तीत जास्त दर 4175 रुपये क्विंटल. शादा आवक 24 क्विंटल, कमीत कमी 3951, सरसंद्राई 4100, जास्तीत जास्त दर 4175 रुपये क्विंटल. छत्रपती संभाजीनगर आवक 90 क्विंटल, कमीत कमी 3200, सरसंद्र 3600, जास्तीत जास्त दर 4000 रुपये क्विंटल. बाजार समिती माजलगाव आवक 1234 क्विंटल, कमीत कमी 3500, सरसंद्र 4101, जास्तीत जास्त दर 4131 रुपये क्विंटल. बाजार समिती चंद्रपूर आवक 90 क्विंटल, कमीत कमी 3700, सरसंद्र 3800, जास्तीत जास्त दर 3850 रुपये क्विंटल. बाजार समिती राहुरी वांबोरी आवक 1 क्विंटल, कमीत कमी 3400 रुपये क्विंटल. बाजार समिती पाचोरा आवक 350 क्विंटल, कमीत कमी 3300, सरसंद्राई 3711, जास्तीत जास्त दर 4051 रुपये क्विंटल. बाजार समिती उदगीर आवक 10,032 क्विंटल, कमीत कमी 3900, सरसंद्राई 4025, जास्तीत जास्त दर 4150 रुपये क्विंटल. बाजार समिती कारंजा आवक 7000 क्विंटल, कमीत कमी 3775, सरसंद्राई 3985, जास्तीत जास्त दर 4200 रुपये क्विंटल. बाजार समिती रिसोड आवक 2090 क्विंटल, कमीत कमी 3760, सरसंद्राई 4000, जास्तीत जास्त दर 4200 रुपये क्विंटल. बाजार समिती तुळजापूर आवक 225 क्विंटल, कमीत कमी 4125 रुपये क्विंटल. बाजार समिती मानोरा आवक 599 क्विंटल, कमीत कमी 3550, सरसंद्र 3869, जास्तीत जास्त दर 4095 रुपये क्विंटल. मालेगाव वाशिम आवक 430 क्विंटल, कमीत कमी 3500, सरसंद्र 3700, जास्तीत जास्त दर 4100 रुपये क्विंटल. बाजार समिती राहता आवक 11 क्विंटल, कमीत कमी 4071, सरसंद्र 4081, जास्तीत जास्त दर 4100 रुपये क्विंटल. बाजार समिती धुळे आवक 14 क्विंटल, कमीत कमी 3000, सरसंद्र 3900, जास्तीत जास्त दर 4135 रुपये क्विंटल. बाजार समिती सोलापूर आवक 315 क्विंटल, कमीत कमी 3805, सरसंद्र 4000, जास्तीत जास्त दर 4170 रुपये क्विंटल. बाजार समिती अमरावती आवक 10,230 क्विंटल, कमीत कमी 3850, सरसंद्र 4000, जास्तीत जास्त दर 4151 रुपये क्विंटल. बाजार समिती नागपूर आवक 621 क्विंटल, कमीत कमी 3600, सरसंद्र 4005, जास्तीत जास्त दर 4140 रुपये क्विंटल.
बाजार समिती अमळनेर आवक 50 क्विंटल, कमीत कमी 3750, सर्वसंद्र 4000, जास्तीत जास्त दर 4000 रुपये क्विंटल. हिंगोली आवक 800 क्विंटल, कमीत कमी 3800, सर्वसंद्र 4015, जास्तीत जास्त दर 4230 रुपये क्विंटल. कोपरगाव आवक 412 क्विंटल, कमीत कमी 3650, सर्वसंद्र 4041, जास्तीत जास्त दर 4192 रुपये क्विंटल. बाजार समिती मेहकर आवक 1200 क्विंटल, कमीत कमी 3400, सरसंद्र 4100, जास्तीत जास्त दर 4255 रुपये क्विंटल. लासलगाव निफाड जाते पांढरा आवक 461 क्विंटल, कमीत कमी 3800, सरसंद्र 4131, जास्तीत जास्त दर 4169 रुपये क्विंटल. बाजार समिती जळकोट आवक 163 क्विंटल, कमीत कमी 4000, सरसंद्र 4200, जास्तीत जास्त दर 4300 रुपये क्विंटल. बाजार समिती लातूर आवक 21,455 क्विंटल, कमीत कमी 3800, सरसंद्र 4190, जास्तीत जास्त 4353 रुपये क्विंटल. बाजार समिती लातूर मुरड आवक 199 क्विंटल, कमीत कमी 3600, सरसंद्र 3900, जास्तीत जास्त 4150 रुपये क्विंटल. यवतमाळ आवक 1023 क्विंटल, कमीत कमी 3950, सरसंद्र 4110, जास्तीत जास्त 4270 रुपये क्विंटल. बाजार समिती मालेगाव आवक 10 क्विंटल, कमीत कमी 3976, सरसंद्र 3976, जास्तीत जास्त 4026 रुपये क्विंटल. बाजार समिती चोपडा आवक 30 क्विंटल, कमीत कमी 4001, सरसंद्र 4001, जास्तीत जास्त 4200 रुपये क्विंटल. बाजार समिती अकोट आवक 790 क्विंटल, कमीत कमी 3500, सरसंद्र 4300 रुपये क्विंटल. बाजार समिती अवी आवक 902 क्विंटल, कमीत कमी 3100, सरसंद्र 3900, जास्तीत जास्त 4140 रुपये क्विंटल. बाजार समिती चिखली आवक 1253 क्विंटल, कमीत कमी 3700, सरसंद्र 4086, जास्तीत जास्त 4472 रुपये क्विंटल. बाजार समिती बीड आवक 105 क्विंटल, कमीत कमी 4075, सरसंद्र 4643, जास्तीत जास्त 7400 रुपये क्विंटल. वाशिम आवक 3000 क्विंटल, कमीत कमी 3850, सरसंद्र 4125, जास्तीत जास्त 4320 रुपये क्विंटल. बाजार समिती वाशिम अनसिंग आवक 300 क्विंटल, कमीत कमी दर 3850, सरसंद्र 4100, जास्तीत जास्त 4300 रुपये क्विंटल. पैठण आवक 8 क्विंटल, कमीत कमी 3890 रुपये क्विंटल.
वर्धा आवक 221 क्विंटल, कमीत कमी 3605, सरसंद्र 3850, जास्तीत जास्त 4100 रुपये क्विंटल. भोकर आवक 45 क्विंटल, कमीत कमी 3961, सरसंद्र 4068, जास्तीत जास्त 4175 रुपये क्विंटल. हिंगोली खानेगाव नाका आवक 312 क्विंटल, कमीत कमी 3900, सरसंद्र 4000, जास्तीत जास्त 4100 रुपये क्विंटल. जिंतूर आवक 156 क्विंटल, कमीत कमी 3690, सरसंद्र 3900, जास्तीत जास्त 4066 रुपये क्विंटल. मूर्तिजापूर आवक 2000 क्विंटल, कमीत कमी 3375, सरसंद्र 3740, जास्तीत जास्त 4100 रुपये क्विंटल. मलकापूर आवक 2030 क्विंटल, कमीत कमी 3280, सरसंद्र 3750, जास्तीत जास्त 4105 रुपये क्विंटल. सावनेर आवक 22 क्विंटल, कमीत कमी 3645, सरसंद्र 3700, जास्तीत जास्त 3745 रुपये क्विंटल. गेवराई आवक 169 क्विंटल, कमीत कमी 3400, सरसंद्र 3800, जास्तीत जास्त 3973 रुपये क्विंटल. परतूर आवक 35 क्विंटल, कमीत कमी 4080, सर्वसंद्र 4115, जास्तीत जास्त 4130 रुपये क्विंटल. बाजार समिती गंगाखेड आवक 37 क्विंटल, कमीत कमी 4150, सरसंद्र 4150, जास्तीत जास्त 4200 रुपये क्विंटल. वरुड आवक 342 क्विंटल, कमीत कमी 1800, सरसंद्र 3839, जास्तीत जास्त 4210 रुपये क्विंटल. वरोरा आवक 74 क्विंटल, कमीत कमी 3100, जास्तीत जास्त 3800 रुपये क्विंटल. वरोरा खंबाडा आवक 37 क्विंटल, कमीत कमी 3720, सरसंद्र 3750, जास्तीत जास्त 3800 रुपये क्विंटल. बाजार समिती गंगापूर आवक 20 क्विंटल, कमीत कमी 4000, सरसंद्र 4100. तर मित्रांनो, या ठिकाणी सरसंद्र 4010, जास्तीत जास्त 4021 रुपये क्विंटल. बाजार समिती मुखेड आवक 31 क्विंटल, कमीत कमी 4150, सरसंद्र 4150, जास्तीत जास्त 4250 रुपये क्विंटल. बाजार समिती मुरुम आवक 302 क्विंटल, कमीत कमी 3410, सरसंद्र 3958, जास्तीत जास्त 4060 रुपये क्विंटल. बाजार समिती उमरगा आवक 7 क्विंटल, कमीत कमी 3600, सरसंद्र 3805, जास्तीत जास्त 3950 रुपये क्विंटल. सेनगाव आवक 87 क्विंटल, कमीत कमी 3600, सरसंद्र 3900, जास्तीत जास्त 4050 रुपये क्विंटल. बाजार समिती पाथरी आवक 25 क्विंटल, कमीत कमी 3300, सरसंद्र 3600, जास्तीत जास्त 4000 रुपये क्विंटल. बाजार समिती मंगळूरपीर आवक 2349 क्विंटल, कमीत कमी 3700, सरसंद्र 4892 रुपये क्विंटल. मंगळूरपीर शेलू बाजार आवक 1525 क्विंटल, कमीत कमी 3750, सरसंद्र 4100, जास्तीत जास्त 4240 रुपये क्विंटल.
नांदगाव खांडेश्वर आवक 334 क्विंटल, कमीत कमी 3975, सर्वसाधारण 4087, जास्तीत जास्त 4200 रुपये क्विंटल. बाजार समिती बुलढाणा आवक 100 क्विंटल, कमीत कमी 3500, सर्वसाधारण 3750, जास्तीत जास्त 4000 रुपये क्विंटल. बाजार समिती घंटाजी आवक 25 क्विंटल, कमीत कमी 3500, सर्वसाधारण 3850, जास्तीत जास्त 4050 रुपये क्विंटल. बाजार समिती उमरखेड आवक 70 क्विंटल, कमीत कमी 4100, जास्तीत जास्त 4200 रुपये क्विंटल. बाजार समिती राजुरा आवक 68 क्विंटल, कमीत कमी 3875, जास्तीत जास्त 3930 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रातील.